नमस्कार, न्यूज ट्वेंटी फोर परभणी वार्तामध्ये आपले स्वागत. मी शिवाजी चव्हाण. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी.
आज आषाढ पौर्णिमा, गुरुपौर्णिमा परभणी जिल्ह्यामध्ये ठिकठिकाणी साजरी करताना दिसून आली. बौद्ध स्तूपामध्ये, बौद्ध विहारामध्ये जाऊन बौद्ध बांधव तथागतांची पूजा करताना आढळले, तर श्री स्वामी समर्थ केंद्रामध्ये स्वामी समर्थांची पूजा करताना दिसून आले. तसेच गुरुवर्य नरेंद्राचार्य माऊली यांच्या देखील शिष्यमंडळींनी त्यांची पूजा करताना आढळून आले. ठिकठिकाणी दत्तात्रय महाराजांची, भगवान दत्तात्रयांची तसेच आपापल्या गुरुवर्यांची पाद्यपूजा करताना भाविक भक्त दिसून आले. तर राणी मौजे राणीसावरगाव, तालुका गंगाखेड येथे श्री विठ्ठल रुक्मिणी मातेची प्रतिवर्षाप्रमाणे यावर्षीही पालखी भव्य अशी पालखी भव्य मिरवणूक काढण्यात आलेली होती. सदरील पालखी मिरवणुकी संपूर्ण नगर राणीसावरगाव नगरामध्ये मिरवणूक काढून या मिरवणुकीची सांगता मंदिरामध्ये, विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये कीर्तनाने होत असते. आपण जर चॅनलला नवीन असाल तर असेच नवनवीन कार्यक्रम पाहण्याकरता, नवनवीन घटना घडामोडी जाणून घेण्याकरता आजच न्यूज ट्वेंटी फोर Parbhani Varta चॅनलला लाईक व बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा व पुढे शेअर करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहूयात मौजे राणीसावरगावातील काही
स्वाहा तुम्ही तुम्ही स्वाहा.
क्षणचित्रे.
राजकीय वाढवा वाढलं तर ते हे नाही का, चमचा नाही का, कीर्तन खाली सांगू फळी होती नाही, फळी नाही का?
समर्थ श्री स्वामी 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 समर्थ
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री
समर्थ, समर्थ महाराज की जय.
आजचे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. नमस्कार.